गाडी कोणती गाडी?
आता दिवाळीचा सण असल्याने नारायणगाव पोस्टच्या हद्दीत प्रत्येक ज्या ठिकाणी नाकाबंदी करणे आहे त्या ठिकाणी नाकाबंदी करून वाहने चेक करून सदर वाहनांची तपासणी करून वाहनामध्ये काय अनुचित प्रकार किंवा काही वस्तू आढळून येते का त्याबाबत चौकशी करून नाकाबंदीसाठी कर्मचारी नेमलेले आहेत आणि आम्ही पण स्वतः इथं आहेत आणि नाकाबंदी करत आहोत.
सर, आज नाकाबंदी करण्यात आलेली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
सध्या आगामी जो दिवाळी सण आहे तो मोठ्या उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो महाराष्ट्रात. त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात नागरिक हे खरेदीकरता बाहेर पडत असतात. त्या अनुषंगाने काही चोर लोक हे चुकीचे नंबर प्लेट असेल किंवा विदाऊट नंबर प्लेटच्या गाडी घेऊन फिरत असतात, त्याच्यावरती आळा घालण्यासाठी आपण ही नाकाबंदी लावलेली आहे.
किती कर्मचारी नाकाबंदीसाठी आहेत आणि कुठे कुठे आहेत?
सध्या जुन्नर रोडला नाकाबंदी चालू आहे आपल्या तिथं ते 5 कर्मचारी आहेत. प्लस आपण बसस्टँड परिसरामध्ये पेट्रोलिंगकरताही लोक नेमलेलो आहोत. त्याच अनुषंगाने परत पायी पेट्रोलिंगकरता बाजारपेठेतसुद्धा आपण 4 कर्मचारी नेमलेले आहेत.